चला भाऊ, आता आहे ना गावात माहिती भेटली, कोणता बुवा आलाय, बुवा का जाऊन पाहावं लागत आहे. बायकून पोर काय करते काय माहिती घरात. ए शांती, शांती,
काय हो?
काय करू राहिले?
काय नाही बाई, बसलो आम्ही मायले की गप्पा मारे.
हा का, झाला गप्पा?
आले का तुम्ही?
हा आलो ना.
हां हां.
अगं मी काय आणतो ऐक ना.
हां.
अगं मी गावात गेलो होतो.
हां.
अगं कोणता बुवा आलाय म्हणते.
बुवा म्हणजे?
हा हा बुवा बुवा
बुवा ते बाबा.
चल बाबा म्हणते का?
हा.
मग असं म्हणा ना, बुवा आलाय काय? बाबा का साधू महाराज का?
हा.
मग असं म्हणा ना.
तर मग मा मत आहे आपण त्याच्याकडे जाऊन पाहिलं असतं ना.
हा. का आला?
आपल्या पोरीबद्दल विचारून. अगं संबंध जुळाना काही व्हायना. हां, किती मागणी येऊन गेले, मग काय अड अडचणी आहे का काय आपल्याला?
हा. तुम्ही म्हणते ते बरोबर आहे बरं का.
मग
अहो तसं काही नसते, त्यांचं काही खरं नसते, गप्प बसाव.
ए गप तू, तुला काय कळत?
नाही ग, तुला नाही माहिती, पुरी जातीला काय कळतं तुला?
आडी अडचणी राहते बाई काही बी.
मग अगं आमचं लग्न झालं तर आम्हाला दहा वर्ष पोर व्हायना,
हा. आणि मग तू झाली.
मग साधूकडे गेलं तर तुम्हाला झाली का पोरगी?
मग तू झाली नंतर. मग असंच बघता वाने गेलो आम्ही बाबा.
हा, असंच पाहिलं होतं थोडं बाहेरचं बाई.
मग
नको ग, मला नाही ह्या सगळ्या विश्वास, गप्प बस.
दोष दास लावेल राहतोय काही पण.
बरं मी काय म्हणते गौरी, तू एवढी छान आहे दिसायला, तुझ्यात काही कमी आहे का?
मग
हा, तरी लग्न जमत नाही. कशा ना कशा मशा काळ्या निळ्या पोरींचे लग्न झाले. हं? एवढे स्थळ आले, जमतच नाही.
प्रत्येक पोर आलं, प्रत्येक पोर मग नाही नाही, प्रत्येक पोर मध्ये पोर पास नाही, म्हणजे झालं काय?
हा, पोर पास नाही अशी नाही म्हणती हो, पोर मस्त पास करून जात्या, पण मग आम्ही कळवितो आणि कळवितो म्हणलं का फोनच येत नाही पण.
मग हा हा फोनच येत नाही, आठ आठ दिवस फोनची वाट पाहा.
मग आणि पास न व्हायला तिच्यात काय कमी?
काय कमी आपल्या पूर्वी सांग बरं.
मग मग
तर एवढी गोरीपान पोरगी, हायटेड बिटेड आहे. हा हा हा
पण मी काय म्हणते, तुम्ही म्हणते ते बरोबर आहे, जायला पाहिजे बाबा.
हा ना.
कुठं आहे म्हणजे आलाय कुठं पण नेमका गावात आहे आपल्या?
तो आहे ना, तो बाबा आहे ना आपल्या गावातच येईल आहे, पण सरपंचाच्या मळ्यात आहे.
हा हा. सरपंचाच्या मळ्यात आहे.
हा
बाया लय ना लांब बसलं जाऊन. बरं मी काय म्हणते, सरपंचाच्या असू नाही तो कोणाच्या असू जाऊच.
त्यांना नाही कोणी असं आपल्याला कोणाशी घे नाही, तिकडं जायला काय हरकत आहे आपल्याला.
हिला घेतं का घेता का?
मग हिला घ्या ना संग.
मला तर ना बिलकुल इच्छा नाहीये, पण आता तुम्ही म्हणताय तर चला मग.
नाही नाही चल
नाही नाही, तू चाल सामनी बाई, आज काय करते?
समक्ष त्या बाबाला सांगू, बाबा ही पोरं आहे, लग्नच जमत नाही, मस्त टोले जग मागणे येऊन गेले.
हा हा मग
हा
पर्याय इंजिनियर येऊन गेले, कलेक्टर येऊन गेले. हा हा
सगळेच आले, पण काय मा बाईचं नशीब कुठं लिवेले काय माहिती. बरं मी काय म्हणते, काला टाइम घालू त्या, थांब दार दरवाजा लावून घेते.
हा मग टाइम करू नका, घे दरवाजा लावून, दरवाजा लावून घे आणि चला बरं, नका टाइमपास करू इकडं.
हा
मग जर झालं ना क्लिअर सांगितलं ना बाबाला, तर आपण पुढल्या महिन्यात लगेच एखादं स्थळ पाहू.
हा.
जर आलं ना व्यवस्थित तर धरूनच घेऊ.
अहो साडेसाती काय तो बाबा सांगल ना, त्या त्याप्रमाणे आपण करू.
हा मग
तो जर म्हणला का तुम्हाला माक दोन चार खेटा घालायला लागतील तर तेही घालून टाकू.
चालेल ना.
हा मग चला,
हा हम्म. चप्पल कुठे तावाली?
चप्पल घाल ना गौरी.
गौरीची गौरीची.
इथं खाली.
हा चप्पल घाल.
चल डोक्यावर घे वडणी, ऊन लागत आहे.
हं, चला.
हरिओम. काय बाबाच झोप चाल.
मला मला वाटलं भक्त आला काय माझा.
नाही नाही, मी सरपंच ओळखलं का?
तुम्ही बसा बसा. हम्म. मला काय वाटलं एखादा भक्त आला काय.
हा नाही नाही नाही, भक्त बिक्त येत असतील ना आता?
हम्म. हा काल दोन तीन आलते, आज सकाळपासून काही कुणी आलं नाही.
हा ना, या बा व्यवस्थित त्यांची सेवा करा बर का, हाय की नाही? नाही तर मग काय आहे, त्यांना गुण आला नाही तर माझी नको बदनामी व्हायला भाऊ. मी तुम्हाला आश्रय दिला बाबा या नात्याने.
हा, सात कुळाचा उद्धार होईल सरपंच.
हा मग त्या ती अपेक्षा बी नाही मला, फक्त लोक नाराज नको व्हायला. हा
नाराज नाही होणार. तुम्ही आसरा दिला लय चांगलं झालं.
हा म्हणून म्हटलं बाबाचं काय चाललं पाहून यावं. हा जायचंय मला परत येवल्या, म्हणजे बीडीओनी फोन केला होता मला. आता सरपंच असल्यामुळे खूप वेळ कमी आहे ना मला, तर चालू द्या व्यवस्थित मग. हा अहो यशस्वी आपण सरपंच झालो त्याच दिवशी मी यशस्वी झालो.
यशस्वी भव. हम्म.
आता फक्त माझ्या हातून चांगलं कार्य घडावा तुमच्या माध्यमातून. हा लोक गुण घेतील का नाही नाही सरपंचानी बाबा आणला होता मळ्यामध्ये आणि आम्हाला फायदा झाला बा. असं येऊ मग.
बरं सरपंच, एक काम करा,
हा काय?
आपल्याला जेवढ्या विद्या येतात, जेवढ्या कला येतात, हा त्याचा तुमच्या व्हॉट्सअपवरती ना प्रचार आणि प्रसार करा.
हा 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 म्हणजे तुम्हाला बर. अच्छा, मोबाईलच्या ग्रुपवर टाकू का?
हा
अच्छा, तर मग तुम्ही काय काय याच्यावर हे करतात नेमकं, एक दोन शब्द सांगा ना जरा, कशावर तुम्ही मार्ग म्हणजे विलास करतात बुवा?
हे बघा, सगळे उपाय आहेत आपल्याकडं.
हा मग सांगा ना मग.
नवऱ्यानी सोडलेली बायको पासून कुत्र्यांनी नेलेले चपलेपर्यंत आपल्याकडे उपाय येत.
बर, अरे मग ते चांगलं आहे.
हा
नाही नाही काय बाबा, सध्या समाजामध्ये आहे ना बऱ्याचशा लोकांचं आहे ना प्रमाण वाढलं, बायकांना सोडून देऊ राहिले आणि बायका बी नवऱ्यांना सोडून देऊ राहिल्या, एका साईडला पुरी भेटून नाही राहिल्या, खूप गोंधळ आहे या दोन गोष्टीमध्ये.
हा बरोबर. ज्यांना नवऱ्यानी सोडलंय त्यांच्याकडं म्हणजे त्यांचा आपल्यापाशी आसरा भेटेल त्यांना, म्हणजे आपण त्यांचा सांभाळ करू.
हा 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 असं आहे का? हा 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 हा
हा नवऱ्यासारखा जीव लावू.
तुम्ही स्वतः का?
हा म्हणजे त्यांना आहे ना आपलं शिष्य म्हणून वागणूक देऊ, त्यांना शिष्य करून घेऊ.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा, नाही चांगलं आहे, मग मी करतो जाहिरात तुमचीवाली आपल्या ग्रुपवर.
जाहिरात जाहिरात करून टाका तुम्ही.
हा म्हणजे सोडलेल्या बायकांची बी आणि ज्यांना बायकांची गरज आहे त्यांच्या बी असे. हा नाही माझी काही नाही.
तुमची काही समस्या आहे का?
अहो माझी, अहो देवा तुम्हाला माहिती नाही, मी सरपंच फार आगळा वेगळा आहे, आदर्श सरपंच आहे.
काही असेल तर सांगा.
माझ्या गावातील समस्या सोडवली म्हणजेच माझी समस्या सोडल्यासारखं होईल. मी माझ्या गावाला माझं कुटुंब समजतो. येऊ मग, ओके, चालू द्या व्यवस्थित. हा.
ओके.
आता आहे ना या गावातून चांगले दहा वीस लाख रुपये नेतो. हा, तसं सोडीतच नाही गावाला. हे सरपंच चांगला बकरा भेटलेला दिसतोय मला. या सरपंचाला माहित नाहीये आपण कसा खत्रे बाबा आहे. याच्याने कपाळात गोट्या आणल्या ना. हा, नाव नाही सांगणार. हा, झुंबू चुकू बाबा, झुंबू चुकू. हा, नावच आहे आपलं झुंबू चुकू, झुंबू चुकू, झुंबू चुकू बाबा, झुंबू चुकू, झुंबू चुकू. मला वाटतंय सध्याला गिऱ्हाईक आहे ना कोणी. आता मला थोडीशी विश्रांतीची गरज आहे. विश्रांती घेतो, कोणी आलं तर बघतो. चला, मी आता तपस्या करतो थोडी.
हे बाबा, किती ऊन लागायला लागलंय.
अगं डोक्यावर घे, डोक्यावर घे.
डोक्यावर घे ना.
लय
मी तर म्हणते काय तुम्ही कुठं चालत चालत आणलंय हे रानामध्ये.
अगं आता सरपंचाची मळ्यात आहे, आलोय जवळ आलोय आता.
अहो नाही हो, हे काय बाबा बिबा काही नसतंय, सगळं उगाच खोटं असते तुम्ही.
ही ना फिदाडी लय बडबड करती बाई.
नाही नाही काही नाही,
चाल गपचूप.
तुला नाही
नाही नाही, मी खरं बोलते, तुम्हाला नाही कळत अजून काही. माझ्या विश्वास ठेवा तुम्ही. नका ना, चला ना घरी जाऊ आपण.
म्हणजे आता तू तू आमच्या आधी झाला का का तू आमच्या आधी झाला?
ऐ
मला माहिती, मी जरा शिकली, मला सगळं माहिती.
हा ना,
रस्त्याने कटकट घालू नका, ते सरपंचाचा मळा आलाय जवळ आलाय.
हा चल.
मला ताण लागलीये.
हा तिकडे पाणी असेल बाबा तिकडे, मग बाबा देईल पाणी आपल्याला. चल
तुमचा बाबा काय पाठ घेऊन बसला असेल का?
मग देतोय.
काय बाई,
अय्यो आलं पाय, थांब गे.
बाई इडच बाबा.
हो मला पाहिजे सर. तुझं बुवा तर झोपलाय,
उठवा ना मग जाऊ नका.
याच्या कोणी येते का नाही पण.
अहो पुढं तर जा. बाई, तुम्ही का घाबरत आहे काय?
वा
भूत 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 भूत. हो हो हो, झुंबू चुकू बाबा, झुंबू चुकू, झुंबू चुकू, झुंबू चुकू, झुंबू चुकू.
हाय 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 हाय.
भक्तांनो बसा, हे चटई घ्या आणि बसून घ्या.
ए चटे घे, शांती चट्या. जुंबू चुकू बाबा आहे बरं का, जुंबू चुकू बॉय नावले बरे बाबाच बाय, जुंबू चुकू.
मांडा इथं चटई आणि बसून घ्या.
हो हो, आपल्याला काय गुन्हा शिके नाही.
गावाशी काय करायचंय आपल्याला, कोणाशी मतलब आहे मग.
बस शांती.
हा
बाबा ते पहिले झाका बा, व्यवस्थित झाका.
हा
ए बालका, चेष्टा करतो काय मेल्या?
नाही चेष्टा नाही, तुम्ही उडी मारली ना ते डायरेक्ट ते डायरेक्ट मोकळं झालं म्हणून म्हणतोय.
इथं बस, डाव्या हाताला बसून घे.
डायरेक्ट हो का माय बायको आहे तिकडून.
अहो आता बाबा पैसे आले ना, मी कुठं पळून चालले का?
बरं बस नाही पुरील बाबा तुम्ही लगेच धर हात
बस बालका बस,
हा अ,
नका धरू बाबा. बाबा
बसा इथं.
बाई गौरी इकून बसती का तू?
हा ना हा ना,
हा हा
नाही नाही, समस्या कुणाला आहे?
काय आमच्याच आहे तिघायला आहे
प्रॉब्लेम कुणाला आहे?
नाही हो,
एक जण कोण आहे मेन सांगा.
पोरीची.
बाबा
ज्याला अडचण त्याच्या उजव्या साईडला असत.
हा.
बाबा पाहू पाय पडून.
बा- आपा
झुंबू चुकू बाबा, झुंबू चुकू, झुंबू चुकू, झुंबू चुकू.
बाबा थांबा थांबा ना. हो डोकं टेकू दे बाबा. बाबा
ए इकडे कुठे डोकं चाललंय तुझं? इथं बार खाली हल आयचा मेंढरावली केसाचा. दर्शन घे बालिके.
ए बाबांचं दर्शन घे.
डोकं
डोकं टेक.
ए बाबा का मुड
जाऊ द्या जाऊ द्या बा.
बोला, काय समस्या आहे तुमची?
बाबा एक सांगू का तुम्हाला? ही बाई मुलगी आमची, हिचं आहे ना लय लय मागणी आले,
वाव,
लग्नच जमत नाही हो.
एक नंबर मुलगी तुमची, जशी स्वर्गातली अप्सरा.
हो हो हो
तुझ्याकडे बघितलं सगळा पसारा. आवडली आवडली आपल्याला तुमची मुलगी आवडली.
हा
आवडली?
लग्न जमाना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही आलेले झुंबुचुकू बाबाकडं, तुमच्या समस्याचं होईल निरसन. मला नाही कुठलंही व्यसन, मी खातो फक्त शेव मुरमुरे फरसन.
हा
बोला,
आम्ही नाही आणलं बाबा फारसं तुम्हाला.
तुला सांगतो पुढच्या वेळेस एक किलो आण फरसान, तुझ्या समस्याचं होईल निरसन.
भया असं माहित असतं तर बाबाला एक काय बाबा दोन किलो आणला असतं.
हा ना, दोन किलो आणलाच आम्ही.
असू द्या, पुढच्या वेळेस आणा.
बाबा आता पुढच्या किटीला आलो का आमची रताळे निघणार, मग रताळे चालतील ना तुम्हाला?
अहो, भक्तांनी जे जे दिलं ते ते आम्ही स्वीकार केलं.
हा
रताळे, केळ, गाजर, मुळ. विषय असा आहे, मला रक्त कमी पडलेलं आहे, रक्त नाही.
हा ते दिसत तुमच्या कपावर.
तुम्ही होणार तुमच्या समस्यापासून मुक्त. मला कमी पडलंय रक्त, तुम्ही मला रतळ आणून द्या फक्त.
आणील बाबा आणील.
हा,
भया बाबा लय हुशार आहे.
ए बाबाला रताळच आणू आपण.
अहो पण ते हुशार किती.
हा मग
हा काय त्यांचं बोलणं.
बारा वर्षाची तपस्या आहे आपली, तपश्चर्या बारा वर्ष एक तप.
हा ना.
हा,
बाबा ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही एक वाक लावून फिरताय.
ए बालिके, चेष्टा करते काय बाबांची?
बाबाने कड म्हणून लावलं असेल ते ताकद पाहत असेल.
हा
एकवा कोण कडं म्हणून लावत?
ए
तू गप ना बाई, इड आमचं काय चाललंय आणि तो काय.
तुला तुला लग्न करायचंय का?
मग बोला.
बाबा
बाबाची चेष्टा केली ना, आयुष्यावर तशी राहशील तू.
बाबा असा आशीर्वाद नका देऊ मला लेकराला.
हे खोटं असतंय हे.
बुवा बुवा विचारू का?
हा बोला.
इकडे इकडे
ए कानात सांगतो का थुकतो तू?
नाही हो इकडे.
तुम्ही आतमध्ये काही घातलंय का? ए मूर्खा, नालाय का?
काय
बाबाची चेष्टा करतो? हा, उठ इथून.
ओ
माझे पादत्राणे कुठे?
बाबा ऐका ना.
कोणते राहते?
पाद बाबा पाद होतोय
ए मूर्खा,
अहो पादत्राणी म्हणजे बाबाच्या पादुका चपला.
पादुका
चप.
इथं नका पादू, घरी जाऊन पादा.
हा अहो म्हणजे तुमचं ते पादुकांचं चाललंय ना.
इथं नका पादू हो, मला कशाला विचारता पादुका? हा,
बाबा नुसते चिडायचं विचारलं हो, आपले प्रश्न विचारले.
ओ तुम्ही बाबाला कानात काय सांगत होते?
आता तो
तुम्ही इकडे चेष्टा करायला आले का पोरीचं हे करायला आले?
तसं नाही विचारून घेतलं
मग
काय करायचं माझ्या अंतर्वस्त्राचं तुला? तुला देऊ का मी?
बाबा
ते मला काय करायचं नेऊन.
तुमच्या तिघांमधून पहिली कोणाची समस्या सोडवायची?
मुलीची मावाले
बाबा मी काय सांगते ऐका. माझी एवढी सुंदर देखणी पोर आहे, लय मागणे आले लय मागणे आले, पण आहे ना तिचं लग्नच जमत नाही. पहिली तिची समस्या सोडवा, आमचं काही नाही.
एक मिनिट, एक मिनिट, कुणीही बोलू नका. मला तपश्चर्यामध्ये होऊ द्या मग्न, मग होईल तुमच्या पोरीचं लग्न.
भया होईल म्हणते बाबा.
झुंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू. हात बघू दे बालिके.
दे दे दे.
दाखवा
थुका तोंडावर उडाला असाल तर माफी मागतो. हात दाखवू दे. वा, काय कोमल हात आहे, नाजूक मुलायम, जसा कापसाचा बोळा. वा,
बाबा.
किती मऊ हे गाल आणि तुझा हात. असं वाटतं मी आंब्याच्या झाडाखाली गादीवर झोपलोय.
बाबा तो हात पाहायला घेतला का तो गालाला चोळायला घेतलाय?
ए
हा
हो
मूर्खा,
नाही नाही बरोबर आहे ना
बाबाचे मंत्र
हे
अगं ये
चालू.
बघा, माझ्या कामात अडथळा आणू नका.
बाबा आहे ना, मग तुला असा हात पाहायचा आहे फक्त बाबा, तो डायरेक्ट हात घेतला नाही कुठं लाईट तिकडं चोळी.
चुप.
अहो मी काय म्हणते, बाबाचे मंत्र राहते ते, तिचा हात काय खाणार आहे का बाबा?
हा का?
गप्प बसा ना थोडं.
ती
ए, लग्न करायचंय ना तुला?
दे दे हात बाबा का दे.
हा,
ऐ, नको.
थांब.
बरं पाव दे पाव दे.
हे बघ बालिके, तुला जेवढे स्थळ येतात ना ते सगळे तुमच्या भाऊबंदामुळे माग जातात, ते पसंत करत नाहीत.
अ, हम्म. हम्म.
भाऊबंद आहे ना भाऊबंद.
बरोबर आहे बाबा, बाबा बरोबर लाखातला शब्द बोलले तुम्ही.
एक मिनिट. हा,
भाऊबंदच आहे घालते. हा
त्यांना आहे ना, त्यांना सगळ्यांना मारून टाका.
कोण आम्ही?
के
एक सुद्धा भाऊबंद दिसला नाही पाहिजे.
अहो ते आमचं पोलीस केस करतील, जेलमध्ये टाकतील आम्हाला.
हे बाबा कशाला आहे?
तुम्ही बाहेर काढशाल का आम्हाला?
सगळ्यांना बाहेर काढू. हा
बाबा लोक बाहेर पण काढतात का?
मग हे बघ बालिके, तू सध्याला कोणालाच हा म्हणू नको. माझं पण लग्न झालेलं नाहीये.
काय?
शुभ, कोणाला सांगितलं तर तुझं ह्या आयुष्यात काय, ह्या जन्मात लग्न नाही होणार, पुढच्या सात जन्मात लग्न नाही होणार. झाकली मूठ सव्वा लाखाची.
हा.
सांगायचं नाही. हं?
अरे
हे बघा, तुम्ही आता स्थळ वगैरे काही बघू नका.
हा.
पोरीचं लग्न काय होणार नाही या वर्षभरात.
अच्छा.
हे फक्त
काय प्रॉब्लेम काय?
तुम्हाला आहे ना दर आठवड्याला माझ्याकडे खेटी घालावे लागतील. पोरीला घेऊन यावं लागेल आठवड्याला.
येऊ ना बाबा,
हा,
येऊ येऊ.
येऊ
वर्षभरानंतर बघू तुमच्या मुलीचं लग्न होतं का नाही.
बाबा. तुम्ही जेवढ्या खेटा सांगितल्या ना तेवढ्या आम्ही करू.
तुमची काय समस्या?
हा हा घ्या ना.
तुमची
काय होते माहिती का बाबा,
आरा रा रा काय बालका, हा बालका, तुला काय अक्कल आहे का?
बायकोचं माझ जमत नाही हो. हो. काय?
गायच्या मळू मळू तुझ्या हाताच्या रेषाच पुसल्यास.
हा हा.
काय काय बघू, मला काही दिसना. माझ्या डोळ्यासमोर फक्त अंधार आणि अंधार.
बाबा.
बाबा, चष्मा आहे का तुम्हाला?
अय बालिके, तू काय वेडी आहे का? रेषा दिसत नाही बोललो मी. तो हात बघू दे. हम्म, याच्यात थोड्या अंदुक अंदुक रेषा दिसताय. अरे बापरे, कोण ही परस्त्री?
परसरी
परस्त्री चाललीये ह्या मधल्या रेषेतून. ए माग वळून बघते परस्त्री. ए परस्त्री, तुझं नाव काय? ठकी. काय ठकी? ठकी कोण ही ठकी? हा, ह्या ठकीमुळे तुमच्या पोरीचं लग्न जमाना.
ठकी हा का बया,
हा, तुझ्या वाचून कर्माना, म्हणजे या बाबाचं ठकी वाचून कर्माना, म्हणून तुमच्या पोरीचं लग्न जमाना.
म्हणजे असं आहे काय? हा
काहीतरी झांगडगुत्ता आहे, झांगडगुत्ता.
म्हणजे कोण यांचा आणि तिचा? बाबा बाबा काय हो? हा
बाबा तुम्ही काय याच्या घरात वाद लावून राहिले आमच्या?
ही अवदसा जोपर्यंत
तरी म्हणले ती कांदे बटाटे न्यायला काय ती सारखी. बर बर, तुमच्या का पाहते आता घरी जाऊन. थांबा.
असं काही नसतंय, तू गप्पस. असं काय.
गप गबस काय बापाची बाजू घेऊन राहिली का तू?
ए चुप. हे बघा, ह्या ठकीचा बंदोबस्त करा. ही अवदसा जोपर्यंत यांच्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत तुमच्या पोरीचं लग्न होणार नाही, अशक्य.
हा मी का मी काय म्हणते बाबा, ही ठकी लांब जायसाठी तुम्ही काहीतरी उपचार सांगा ना.
ठकी लांब जाण्यासाठी काय सांगाव?
नका करू बाबा, नका करू.
दहा हजार रुपये लागतील.
देईल ना, देईल ना, देईल देईल.
हं?
काय हो बाबाच्या कानात काय सांगत होते?
मी असं मंत्र सांगितलं यांच्या कानात,
सांगा म्हणून
हा
आता तुमच्या कानात सांगतो.
हं.
हे बघा, तसं काही नाहीये ठकीच ते.
हा
मी मनातलं ओळखण्यासाठी बोललो. हे ठकी कोण आहे मला कोणी दिसत नव्हतं. मी बघत होतो यांच्या मनात आहे का नाही.
हा हा हा
त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा, त्यांच्या जवळ कोणतीही परसरी येणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा बरं झालं.
बाबा तुम्ही का मा बायकोचा मुक्का घेताय काय?
हा ए एडे भोका, ते मुका नाव तो घेत रे मी.
हा? मग मग चुमा घेत होता का?
येडा झाला का तू? अप शोप.
अहो
बाबा काय असा तसा वाटला का? आयऱ्या गायऱ्या.
अरे तू सोळा सतरा वर्षा बसली एक जाग्यावर.
हा
हो बाबा.
हा तुला बाई भेटणार कोणी भेटणार? हा बायला जवळ घेतो बोलून. हा कान कानात सांगायचं नेमकं करतोय.
शांत बसायचं.
हा?
ठकीचं नाव सांग. ठकी ठकीचं नाव हो, नीट चुप.
नको नको. नीट कश कर.
मी जसं म्हणून तसंच हा म्हणायचं.
हा
हो.
का हो?
हा.
आज काय करू आले तुम्ही?
तू बाबा करून राहिला.
जुलाब जुलाब जुलाब.
हा.
जुलाब इथं?
ते अं, ठकीचं काहीतरी चालू होतं ना?
नाही नाही, ते इथं आल्यानंतर जुलाब लागतात.
हा हा
म्हणजे जे काही आपल्या अंगामध्ये शरीरामध्ये जे काही घाण आहे, जे काही पाप आहे ते निघून जात.
हा हा
जुलाब होतात जुलाब.
हा नाही, मी काय म्हणते बाबा, दिवसभर जुलाब झाले तर चालतील, फक्त पाप निघूनच गेलं पाहिजे.
जुला वाटाणे करून जातात जुला वाटत.
आणि एकदा हा
तुमचा हात बघू द्या.
हा.
हम्म, स्वच्छ हात. खाली एक रेषे, वरती एक रेषे, बाकी सगळं ओके बर का.
हम्म. हम्म.
तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं यंग- एकाच मंडपात लग्न झालेलं आहे, बरोबर का?
अहो, दोघांचं लग्न झालं म्हणजे एकच मंडपात होईल ना, बाजूबाजूच्या मंडपात थोडीच होणार आहे लग्न बाबा.
मी तेच तेच बोलतोय मी. बघा मला कसं कळतंय. अंतर्यामी मी, अंतर्यामी अंतर्यामी. पोरीला आहे का मामी?
हा
मामी आहे मामी?
हाय.
हा, हाय ना हाय ना.
हा हा, बघू द्या हात. हे कोण आहेत मला दिसतंय हातावर. खोटं बोलायचं नाही, खरं खरं सांगायचं. हा, हे संपतराव कोणी?
कोण?
संपतराव. हा, खोटं बोलू नका. हे बघा इकडे या.
हं,
मी बोबाटा करत नाही.
हं.
दहा हजार रुपये द्यायचे, मी काही सांगणार नाही.
हा. अहो बाबा, तुम्ही कशाला काही.
कशाला?
अरे बाबा इकडं वळ कवर.
संपतरावच बघितलाय, अजून एक सुद्धा दिसतोय मला आंदू कांदू, पण त्याचं नाव नाही घेतलं मी. त्याचे वीस हजार होते, पण दहा हजारात मिटून घेऊ.
बाबा गप्प बस.
सांगू का?
नका ना बाबा.
अरे बाप, सांगू?
सांगा ना बाबा काय झालं काय काय बाबा सांगा ना मला.
हा कुठं? ते म्हणते संपणारच नाही तुमचं दुःख, लई दुःख आहे तुमचं.
दहा हजार देताल ना?
हा, हो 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 बाबा.
हम्म, बरोबर.
सांगा ना मला काय.
तुमचं तुमची संपत्ती तुमची संपत्ती संपत्ती
हा हा.
हा हा
कधी संपणार नाही,
हा.
संपत कोणा? हा संपत कोणा?
संपणार नाही.
हा बरोबर.
हा, हे बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही बाबाला भेटायला येणार, जे काय माझ्या इच्छा आहेत
किती जण आहे? हा.
हम्म.
त्या त्या तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार.
करू बाबा करू.
कधीच तुमची संपत्ती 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 संपतच नाही,
संपंती.
संपत ना संपत नाही.
संपतच नाही, संपत नाही, संपणार नाही, संपतच नाही.
संपत आहे तर संपणार नाही बरोबर. जेव्हा संपत जाईल तेव्हा संपल.
हा, संपत नाही.
हा.
ओके, अजून काही तुमच्या इच्छा आकांक्षा?
बाबा.
नाही झालं, चला.
थांब काय थांब ना.
बा
पुढच्या आठवड्यात भेटायला यावं लागेल तुला.
ओ बाबा बस शांत, मी नाही येणार.
मी असे मंत्र फुकीन, तुझा हा गोंड चेहरा आहे, सुंदर चेहरा आहे, हा सुंदर चेहरा मी काळा करू शकतो माझ्या मंत्र
हो बाबा,
हो बाबा हस
मंत्रातून.
असं नका करू
बाबा हस ना करू.
हिला पुढच्या आठवड्यात पाठवून द्या.
बाबा हस ना बाबा बाप
बाबा. तुम्हाला सांगते, ती पोटात होती ना तेव्हा मी लय काय काय खाल्लं हो गोर व्हायसाठी बाबा, असं नका करू.
बाबा बाबा इच्छा नका करू बरं का, पण तुम्हाला करायचं आहे ना इच्छा करा, काळा वाटलं सर इच्छा करा, इच्छा करा, पण महापुरीचा नका करू.
हा माझा
ए भुसनाळ्या, शांत बस. बाबाला नको शिकू बर का. बाबा असा तसा नाहीये, प्रोफेशनल बाबा आहे, प्रोफेशनल. हा रुपाय घेत नाही रुपाय कुणाकडून.
बाबा ॲक्वा निघलो.
ए
ऐ बाबाची चेष्टा करते का?
ह अगं गप ना बाबा, काही निघू दे बाहेर.
कान पटा टाकू का तुझे? पुढच्या आठवड्यात ये, तुला सांगतो.
अं, बाबा जमल ना महापुरीच?
जमल काय? जमलं बाबाचं, जमलं आपलं, बाबांनी जमवलं, जमवलं तुमच्या मुलीचं जमवलं,
हा तेव्हा पांडुरंगा कडून भेटला हा बाबा, लय लय हुशार बाबा हे.
तुमच्या पोरीचं जमलं, टेन्शन घेऊ नका.
हा
फक्त पोरीला पाठवून द्या. हा वर्षभरात पाळणा हलवतो की नाही बघा.
चालेल. कोणाचा?
पाळणा
म्हणजे हिचं लग्न झाल्यानंतर हिच्या घरात म्हणजे हिच्या सासरी पाळणा हलवतो की नाही बघा.
हा हा
या बाबाचा शब्द आहे.
माझ्या पोरीचा का? पोरीचा?
हा पोरीचा नाही पाळणा, पोरीच्या पोरीचा पाळणा.
हा
बाय म्हणजे पुरीच्या आईचा माहिती आहे का तुम्ही?
मूर्खा, पोरीला पोरगी झाल्यानंतर पाळणा हलल का नाही?
हा बाबा आमची तर तीच इच्छा आहे, कधी पुरीचं लगीन होईल आणि कधी आमच्या मांडीवर नातवंड खेळल.
हा हा असं म्हणा ना. शाती मला वाटतं बा होता मला पाळा आला मी लागला काय.
तुमच्या तर ना खरं आता तुम्ही घरी चला बरं. हा मा पाळणा आता ह्या वयात हलणार आहे का?
चला झालं.
बरं मी काय रे बाबा
काय म्हण नको तू, शांत बस.
काय नाही बाबा माझी समस्या आहे ना अजून.
एक मिनिट बालिके, तू जा घरी, आराम कर आणि पुढच्या आठवड्यात ये.
मी नाही येणार. आणि चला तुम्ही पण घरी, इथं काय बसले टाइमपास करत.
अगे थांब ना, मला विचारू द्या ना थोडी समस्या विचारू द्या ना.
आता तुमचं काय राहिली समस्या?
बाबा बाबांचा अपमान केला,
कोणा
ए बाबा बस शांत बसा तुम्ही, मी चालली.
फेटाने सटला.
अगं बाबाचा अपमान काय, कुठं चालली तू?
कुठे चालली आता?
मला ना तुमच्या लोकांचं वैताग आलं.
अ, जाय घरी वय, जाय घरी वय, जायला जाऊ दे, कोण खात नाही तिला.
अहो एकटी कशी जाईल रस्त्याने? तुम्ही तर ना बाई नुसती उचकेल तोंड आहे बरं का तुमचं.
थांब आपलं घे, आपलं विचार घे, थांब.
बोला
अं, बाबा मी काय आता ऐका ना, आमची एक समस्या होती हो.
तुम्हाला काय रोग झालाय?
बोला.
आमचं आहे ना ते पो- पोरगी झाली ना, तसं एकही पोर स्वार नाही झाला आम्हाला, तेवढीच पोरगी. तर आमचा एवढा पाळणा हलवा नाही एकांत आम्हाला.
ओके,
मी काय म्हणते, पण तुम्हाला पोर काला पाहिजे? काला पाहिजे पोर? हा
अगं आपण दोघंच राहते, पोराचं लग्न झालं म्हणजे आपल्या घरात लहान पोर आहे का आपल्याला?
शोभल का शोभल का पार ना पिकले तुम्ही?
का बरं शोभणार नाही?
हा अहो मला एक पटच शोभल, पण तुम्हाला नाही शोभणार, नाही शोभ.
हा
तुम्ही बरोबर बोलले.
हा
म्हातारपण आहे म्हातारपण,
हा
अरे कसे पाहिजे आपलं बोट धरून तर चालेल.
कधी कधी पिकलेलं पान गळून पडल सांगता येत नाही.
हा
पाण्यावरचा बुडबुड आहे माणसाचं आयुष्य.
कमी कमी आपलं बोट धरेल म्हातारपणाला.
हा
आहे ना पोर लग्न आली न जावा येईल ना आता.
आता तिचं नवऱ्याचं पाहिजे का आपलं पाहिजे ती?
काही आपलं रिकामे उद्योग करू राहिले.
हा
बरं बाबा, मग निघायचंय का आता? हा बाबा झोपला का? बाबा
बाबा काय रे, मी काय ऐक ना.
बाबा.
ए ए बाबा ऐक ना ऐक ना, तो आज आतून काही झालेलं नाही वाटत हा?
मी कधीही घालत नाही, उन्हाळ्यात खूप गरम होत,
हा का? आणि वारा आला मग येतो उडत असेल,
ओढत.
आणि जर पेशंट असेल समोर मग
मला काही लाज नाही, मला काही माज नाही.
मग सो मग तुमचं काही लग्न बिग्न झालंय का आता एखादा आला
लग्न नाही झालं म्हणूनच हे काम करतोय मी.
करून टाकायचं बाबा.
अहो बाबांनी तपश्चर्या केली, तपश्चर्या किती वर्ष केली बाबा?
बारा वर्ष.
हा बाबा तुमच्यासारखा असेल बायका नाही घरीत बसला आणि वरून त्यांना विचार राहिले.
पण जा बाबा, पण याच्यात मग याच्यात सुख आहे का बायका केलं सुख भेटत? खरं सांगा काचे
तुमची इच्छा आहे ना लग्न करावं मी? एक काम करा, तुमची मुलगी मला खूप आवडली बर का. तुमच्या मुलीसोबत जर लग्न लावून दिलं तर तिचं आयुष्य सुंदर होईल, तिच्या आयुष्याची भविष्याची भरभराट होईल.
हा. हो बाबा काय बोल राहिला?
चला बाबा तर आपल्याच बोकडे बसला आता.
मी काय म्हणते, चला बरं आता बाबा.
याला प्रश्न विचारायचा गुन्हा आहे.
पुढच्या आठवड्यात पोरीला पाठवून द्या, आम्ही
काय आला?
हा
बोलून घेऊ, आम्ही प्रेमाच्या गोष्टी बोलू.
हा.
आमचं जुळून द्या तेवढं, आमचं लग्न लावून द्या.
ए बाबा पडे नाही ना बाय, काही नको चावळू.
काहीच कमी नाही पडणार तुमच्या मुलीला, काहीच. द्यावा लागल लग्न लावू, नाहीतर असे मंत्र फुकीन.
आम्ही पे आम्ही पेशंट आम्ही पेशंट
हा होय मंत्र फुकी तुम्ही आता.
बाबा अ, येऊ का मग?
येऊ का बाबा?
झुंबू चुकू बाबा, झुंबू चुकू बाबा,
हो.
झुंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू. माझ्या सम माझ्या तपचार झालो मी मग्न, त्याच पोरीसोबत करणार मी लग्न. हा नाही लावून दिलं तर असं हानीन, हा डोक्या इतकं उचलून आपटीन. शू गायब झाले काय बाबा हे? खरंच मंत्र खरे झाले काय बाई? अरे अरे, हे तर चांगली ढेकळणी पळू राहिले तर माहीत पार चव घातली रावे लोकांनी. आईला चांगलं जमलं होतं बरं का मला. ती पोरगी पण हातावर आली ती येते का नाही काय माहित पुढच्या आठवड्यात भेटायला. फेल गेलं सगळं. यायला हे बाबान काय यायला कशाला झालो काय मी, ती खोटं नाटक केलं पण सगळं फेल झालं. चला बाबा काम धंदा बघा. ह्या अशा हाणाला बसले त्या गावातले लोक आपल्याला. ते सरपंच उस्तावर आहे ना, पळूनच जातो इथून मी. इकडून सरपंच येत असन, इकडून पळतो.